नमस्कार व्ह्युअर्स, स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावरती पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, असे शिकवण देणाऱ्या आपल्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांची आज जन्मतिथी. जन्मदिनानिमित्त आईसाहेबांना त्रिवार अभिवादन. राजमाता जिजाऊ आईसाहेबांबद्दल सांगावे तेवढे थोडकेच. शिवबांसारखा जाणता राजा या महाराष्ट्राला देणाऱ्या राजमाता जिजाऊ आईसाहेब यांचा जन्म 12 जानेवारी <clears throat> 1598 रोजी सिंदखेडा येथे, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा राजा येथे जाधव घराण्यात झाला. आणि आज अभिमान वाटतो की आम्ही जिजाऊंच्या लेकी, आम्ही जिजाऊंच्या लेकी, कारण आमचाही जन्म जाधव घराण्यात झाला. जिजाऊ आईसाहेबांनी शिवबांना लहानपणापासूनच स्वराज्य निर्मितीचे स्वप्न दाखवले. स्वराज्याचा पाया रचणाऱ्या आपल्या राजमाता जिजाऊ आईसाहेब यांना मुघल दरबारी आपल्या मराठी सरदारांचे होत असलेले अपमान आणि त्यांना मिळत असलेला नीच दर्जा हा पाहवत नव्हता. त्यामुळे आईसाहेबांनी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न बघितले आणि त्या स्वप्नाला आकार देण्यासाठी त्यांनी आई भवानीकडे शूरवीर असा पुत्र मागितला आणि आई भवानींनीही त्यांची प्रार्थना ऐकली आणि तो शूरवीर म्हणजेच आपले <clears throat> सर्वांचे आदरणीय राजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपतींसारखा राजा आईसाहेबांनी या महाराष्ट्राला दिला, ज्यांना की आपल्या स्वतःचं स्वराज्य निर्माण करून दिलं. शून्यामधून स्वराज्य निर्माण करत असताना राजांना आईंची शिकवण ही पावलोपावली उपयोगी पडत होती. आईसाहेबांनी राजांना जन्मा अगोदरच स्वराज्याची स्वप्न दाखवली होती. म्हणजे शिवबांचा जन्म हा स्वराज्य निर्मितीसाठी व्हावा तत्पासून आईसाहेबांची तयारी होती. त्यांनी स्वराज्य निर्मितीसाठीच आई भवानीकडे शिवाजीसारखा पुत्र मागितला. तदनंतर शिवाजी महाराजांना सतत स्वराज्याचे स्वप्न दाखवले. त्यासाठी त्यांनी शिवाजी महाराजांना राम आणि कृष्णाच्या गाथा सांगितल्या आणि असा शूरवीर पुत्र घडवला की ज्यांनी सतत परस्त्रीला आई समान मानले आणि आपला देह हा पूर्णतः स्वराज्यासाठी झिजवला आणि एक दिवस आपल्या मातेचे स्वप्न पूर्ण केले आणि स्वराज्य निर्माण केले. अशा या आईला जन्मदिनी त्रिवार अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय.